नमस्कार, Cricket Chi Adishakti या शोमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहे सौ शीतल sunil kanadi, क्रिकेटपटू sakshi kanadi यांची आई. नमस्कार मॅम, Cricket Chi Adishakti या शोमध्ये आपलं स्वागत आहे.
Thank you.
Ma'am, आपल्या शिक्षणाबद्दल आणि आपल्या प्रवासाबद्दल सांगा.
माझं शिक्षण तसं नाशिक जिल्ह्यातील अ, निफाड तालुक्यातील सुकेणे गावात झालं.
बरं.
बारावीपर्यंत माझं शिक्षण झालेलं आहे. त्याच्यानंतर माझं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर अ, हंडोऱ्यांची मुलगी आणि कानड्यांची सून झाले. त्याच्यानंतर अ, पती एक दोन वर्षातच पंचायत समिती सदस्य म्हणून निवडून आले. आणि ते निवडून आल्यानंतर मला परत आपल्या इथली नगरपालिका लागले आणि आमचा पूर्ण एरिया नगरपालिका एरियात गेल्यामुळे तिथे लेडीज कॅन्डिडेट असल्यामुळे मिस्टरांनी मला सजेस्ट केलं की तुला नगरसेविका या पदासाठी इथून लढत द्यायची. तर तेव्हा माझी मुले तीन महिन्याची होती. मला जुळी दोन मुले आहेत. तर ती मुले माझे तीन महिन्याची असतानाच मी राजकारणात उतरली आणि मी निवडूनही आली. त्याच्यानंतर पुढचाही पाच वर्ष आणि मला येथील जनतेने भरभरून प्रतिसाद दिला. मी चांगल्या पद्धतीने समाजकारण, राजकारणात म्हणून नव्हे पण समाजकारण म्हणून कार्य केले आणि समाजकारणातून मी परत तेवढ्याच हिरिरीने जनतेने मला दुसऱ्या वेळेस वेळेससुद्धा जास्तीत जास्त मतांनी निवडून दिले. मी परत एकदा नगरसेविका झाले. तर आतापर्यंत हा प्रवास आहे.
साक्षी वयाच्या सहाव्या वर्षापासून cricket खेळायला तिने सुरुवात केली. तिच्या बाबांचं स्वप्न होतं की ती मोठी होऊन क्रिकेटर बनावी, तर त्याबद्दल आम्हाला तुम्ही सांगा.
हो. तिच्या वडिलांचं स्वप्न होतं की स्वतः cricket खेळावं, पण काही कारणास्तव ते त्यांचं ते स्वप्न पूर्ण करू शकले नाही. तेव्हा परिस्थितीही तशी होती आणि त्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतला की मी जरी नाही cricket खेळू शकलो तर आता माझी मुलगी आहे, तिच्यात मी तिला मी cricket नक्कीच खेळवेल आणि तिला नक्कीच एक चांगलं क्रिकेटर बनवेल. हे त्यांचं स्वप्न त्यांचं पूर्ण होता होत आहे, ती साकार करणार आहे पुढे.
बरोबर, ती साकार करेल पुढे.
त्याच्यामुळे आणि त्यांनी जे मनात घेतलं की हिला क्रिकेटर बनवायचं, त्याच्यानंतर त्यांनी आमचंच कानडीमळा हा छोटा परिसर आहे, तेव्हा एकदम गाव म्हणतात त्या पद्धतीने होतो. आता गेला आहे तो नगरपालिकेत, पण तेव्हा गाव होतं, छोटंसं खेडं होतं. त्या खेड्यामध्ये त्यांनी एक ओपन स्पेस होता आमच्या इथे, तो डेव्हलप करायला सुरुवात केला. वेगवेगळ्या ठिकाणाहून त्यांनी निधी मागायला सुरुवात केला. आमदार साहेब, आमचे इथले आमदार कोकाटे साहेब यांच्या माध्यमातून त्यांनी काही निधी उपलब्ध करून दिला. तसेच इथल्या कंपनीज आहेत, त्यांनी पण छोटे छोटे आम्हाला साहित्य त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले. आणि ती जेव्हा खेळायला त्यांनी सुरुवात केली ते तेव्हा तिला छोट्याशा ग्राउंडवर घेऊन जायचे, मोकळ्या पटांगणात.
तिथे खेळत असताना तिला बघून आणि तिच्या वडिलांना बघून हे काय खेळताय म्हणून बाकीचे छोटे छोटे मुलं पण तिथे यायच्या, मुली यायच्या आणि बॅटने हिने बॅटने बॉल मारल्यावर त्या मुली ते बॉल आणून द्यायच्या. मग त्यानुसार तिच्या वडिलांनी त्यांना विचारलं, तुम्हाला पण खेळायची इच्छा आहे का, तुम्हाला खेळायचं आहे का? मग त्या पण हो बोलल्या. मग त्यानुसार अशा दोन तीन मुली आहेत आपल्या इथल्याच कानडी माळ्या परिसरातल्याच, माया सोनवणे, प्रियांका घोडके ह्या पण तिथे जॉईन झाल्या आणि तिच्याबरोबर त्या खेळू लागल्या आणि पुढे त्यांनी उत्तरोत्तर आपल्या महाराष्ट्रातून खेळताना, तालुक्यातून खेळताना महाराष्ट्राचं उत्तरोत्तर प्रगती केली. क्रिकेटमध्ये त्यांनी चांगले योगदान दिले आणि त्याच पहिले नाशिक जिल्ह्यात मुली नव्हत्यात क्रिकेटला खेळण्यासाठी, तेव्हा आपल्या ह्या तीन मुली कंटिन्यू नाशिककडनं, महाराष्ट्राकडनं टॉपवर खेळायच्या आणि खेळतायत.
सिन्नरच्या क्रिकेटमध्ये तुमचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे, त्या प्रवासाबद्दल आम्हाला थोडे सांगा.
सिन्नरचं cricket म्हटलं तर मुलींच्या बाबतीत सिन्नरमध्ये पहिल्यांदाच कानडी मळ्यातच मुली घडल्या आहेत. आणि कानडी मळा तेव्हा खेडगाव होतं. तेव्हा सरांनी ठरवलं की काहीतरी करायचं, एक मुली नाही, दोन मुली नाही, आता चार पाच मुली यायला लागल्या तर त्यांच्यासाठी काहीतरी करायचं. मग आम्ही साक्षी जी आहे तिला पहिले cricket शिकवलं, त्याच्यानंतर बाकीच्याही मुली तिच्याबरोबर आल्या तर त्यांनाही शिकवलं. आणि अशा पद्धतीने मग आम्ही ठरवलं की इथे आपल्याला ग्राउंड नाही आहे, साध्या पटांगणावर मुली खेळतायत तर एक ग्राउंड हवं मुलींसाठी. तर आमचं स्वतःचं प्रायव्हेट जागेत आम्ही पिच तयार करून घेतलं, सिमेंट कॉन्क्रीटचं पिच तयार केलं आणि तिथे सगळ्यात पहिले नेट टाकली आणि थोडं थोडं तिथे खेळायला सुरुवात केली.
खेळायला सुरुवात झाली.
अशा पद्धतीने मग नाशिकचे काही कोचेस एक दोन वेळेस आले इथे, त्यांनी पण बघितलं. मग ते बोलले फक्त पिच पुरतं मर्यादित न राहता त्यांना ग्राउंड हवं आहे. मग सरांनी पण अगोदरच निर्णय घेतला होता. एक ओपन स्पेस होता तिथे, खूपच म्हणजे जागाच नव्हते, असं ग्राउंड होईल असं नव्हतं जागा. मग त्यांनी स्वखर्चाने तिथे काही ट्रका ट्रकांच्या मार्फत मुरुम वगैरे टाकून सगळं करून ग्रीनरी वगैरे करून एक ग्राउंड तयार केलं, तिथे पिच तयार केला मुलींसाठी. आणि तिथे आम्ही त्याच्यानंतर आमदार साहेब आहे तिथले, आमदार कोकाटे साहेब, त्यांच्याकडे गेलो, त्यांच्याकडनं निधी मागितला. त्याच्याबरोबर आम्ही कंपनीत गेलो, काही ठिकाणी ज्या मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीज आहेत त्यांच्याकडे गेलो, मुलींचं माहिती सांगितली, अशा अशा पद्धतीने आम्हाला तुमच्याकडून थोडी मदत हवी आहे, त्यांनी पण मदत केली. अशा पद्धतीने आम्ही दोघांना एकमेकाला सपोर्ट करून या पद्धतीने आम्ही ते इथले ग्राउंड तयार केले. आणि मुलीचं त्यानुसार आमच्या यांना जर कुठे बाहेरगावी जायचं असलं मॅचेस निमित्ताने तर इथे धुळेला मॅचेस राहायचे, असं बाहेर बाहेर मॅचेस असायचे कंटिन्यू, नाशिकला जा, तर त्यांच्या पाठीमागे मी घर सांभाळत होते, लक्ष दिलं आणि ते त्यांचं काम करायचे आणि त्यांच्याबरोबर सपोर्टला मीही असायचे.
लक्ष दिलं.
त्या पद्धतीने त्यांना मुलींना म्हणजे काही मुलींची परिस्थिती थोडीशी नाजूक होती घरातली, तर त्यांना खाण्यापिण्यासहित म्हणजे घरातून काजू असतील, बदाम असतील असं दिलं आम्ही मुलींना खायला घातलं. नाही नाही तर त्यांचा दवाखाना म्हणजे कधी पाठ दुखली, कधी अशा वेळेस जर इथल्या डॉक्टरांकडे नाही होते त्याचा इलाज, मग नाशिकला जिल्ह्याच्या ठिकाणी वगैरे नेऊन त्यांचे इलाज पण केलेत.
काय लागलं वगैरे. बरोबर.
त्या पद्धतीने मुलींना सपोर्ट केला आणि त्या पुढे त्याचं बेनिफिट आपल्याला भेटतंच आहे. त्या खेळताय, महाराष्ट्राकडनं खेळताय.
समाजाकडून विरोध असताना सुरुवातीच्या काळात तुम्ही सुनील सरांना आणि साक्षीला कशी साथ दिली?
समाजाकडून विरोध म्हटला तर असा विरोध नाही म्हणता येणार त्याला, पण जेव्हा माझे मिस्टर पंचायत समिती सदस्य होते आणि त्याच्यानंतर त्यांनी मुलींना शिकवायला सुरुवात केली, साक्षीला शिकवायला सुरुवात केली. त्याच्याबरोबर अजून छोट्या छोट्या मुली म्हणजे गल्लीतल्याच मुली सगळ्या एक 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 यायला सुरुवात झाली आणि मग ते त्यांना सगळ्यांना घेऊन खेळायचे. मग सगळे लोक म्हणायचे हा एवढा मोठा व्यक्ती तो या छोट्या छोट्या मुलांबरोबर मुलींबरोबर खेळतोय. कसं आहे, त्या तेव्हा एवढी क्रिकेटची मुलींमध्ये क्रेज नव्हती आणि तेव्हा मुलींविषयी तर अजिबातच विषयच नव्हता क्रिकेटचा.
बरोबर.
मुलं खेळत होते बस, तेवढ्यापुरतंच मर्यादित होतं आणि त्याच्यामुळे तिला घेऊन ते खेळायचे आणि बाकीच्या मुली खेळायचे, पण त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. आणि जशा जशा मुली आपल्या तालुकास्तरीय खेळायला लागल्या, विभागीय खेळायला लागल्या आणि महाराष्ट्राकडनं खेळायला लागले, तेव्हा लोकांना कळलं ही व्यक्ती जे काही करत होती ती एकदम योग्य होतं आणि आहे. त्या दृष्टीने त्यांनी परत आणि शाळेतल्या मुलींनासुद्धा त्यांनी शाळेमध्ये जाऊन सांगितलं की तुम्ही पण या, तुमच्या टीम बनवा, तुमच्या टीम बनवून आपण पुढे त्यांना उतरवू, टीम एक टीम असल्यावर आपल्या सिन्नरची एक टीम उतरवू, अशा पद्धतीने संघटन करून दोन तीन शाळे मिळून पण त्या मुलींना खेळवलं आणि त्यामुळे भरपूर मुलीही तयार झाले.
बरोबर.
ह्या पद्धतीने आमचा यांचा क्रिकेटचा प्रवास सुरू झाला.
साक्षीला प्रशिक्षण देताना आणि इतर मुलींना क्रिकेटमध्ये सामील करताना तुम्हाला सुरुवातीच्या काळात कोणत्या अडचणींचा सामना करावा लागला?
साक्षीला प्रशिक्षण देताना आणि मुलींनाही सामील करून घेताना थोड्या अडचणी आल्या. त्यांचे ड्रेसअप, त्यांचे किट, जसे हेल्मेट आहेत, बॅट आहे, बॉल आहे, पॅड आहेत, अशा गोष्टी घ्यायला ते खूप महागडं होतं तेव्हाच्या वेळेस आणि आत्ताही आहेच, पण मग तेव्हा आत्ता काही वाटत नाही, पण तेव्हा त्या गोष्टी सगळ्यांनाच त्या गोष्टी पुरवायच्या म्हटल्यावर त्यांच्या घरची, मुलींच्या घरची परिस्थिती एवढी स्ट्रॉंग नव्हती की ते त्या वस्तू घेऊ शकेल आणि पुढचं फ्युचर पण माहीत नव्हतं की त्या वस्तू घेऊन त्यांचं पुढचं फ्युचर घडेल. मग त्या दृष्टीने सरांनी स्वतःच्या पद्धतीने काही किट घेतलं, साक्षीला घेतला असेल तर त्यांनाही बॉल एक एखादा एक्स्ट्रा घेतला असेल, तिची बॅट असेल तर एक्स्ट्रा एक बॅट घेतली असेल, तिचंच किट परत त्या मुलींना वापरायला देणं असं, किंवा अजून एक्स्ट्रा त्यांना जे काही कोणाकडून आम्हाला आणता आलं निधीमार्फत ते आम्ही करण्याचा प्रयत्न केला. प्लस ते एवढं करूनही त्यांची प्रॅक्टिस इथे घेणं, त्यांना त्यावेळेत हजर करणं, त्यांना खाण्यापिण्यावर भर देणं, त्या खेळाडू म्हटल्यावर त्याला तसे पोषक तत्वे शरीरात जाणं गरजेचं आहे, प्रोटीन, विटॅमिन सगळ्या गोष्टी, तर ते सुद्धा घरी आमच्याकडे आणलेलं असेल तर थोडं थोडं त्यांना पण देणं, ते भिजवणं, ते सकाळी खाणं, सगळ्याचं रुटीन ठरवून देणं, जेणेकरून त्यांना अशक्तपणा नको यायला आणि त्या स्ट्रॉंग बनायला हव्यात. अशा पद्धतीने आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही सगळ्या गोष्टी केल्या. आणि पुढे पण जर बाहेरगावी मॅचेस असल्या, एवढ्या मुलींना बाहेरगावी घरातले एक तर पाठवणार नाही, मग यांनी स्वतः सर, आमचे सर स्वतः साक्षीला आणि मुलींना बसने घेऊन जायचे, घेऊन यायचे, म्हणजे तेवढा वेळ त्यांच्यासाठी पूर्ण द्यायचे. अशा पद्धतीने त्यांचा जीवन प्रवास म्हणजे क्रिकेटच्या माध्यमातून त्यांनी जेवढं जेवढं काही मुलींसाठी करता आलं तेवढं केलं आणि माझा पण त्यांना पूर्ण सपोर्ट होता.
साक्षीने under sixteen, under nineteen, under twenty three Maharashtra संघातही ती अजून खेळतीये. त्या क्षणाबद्दल तुम्ही काय सांगाल?
साक्षी जेव्हा अंडर सिक्स्टीन खेळायला सु सुरुवात केली तेव्हा तिने खूपच छान परफॉर्मन्स केला होता धुळे येथे क्रिक ग्राउंडवर. तर त्या त्याच्यामुळे तिला टीममध्ये अंडर सिक्स्टीन खेळताना ती तेव्हा कॅप्टन होती टीमची. त्याच्यानंतर अंडर नाईन्टीन पण खेळली आणि अंडर ट्वेंटी थ्री खेळली. जेव्हा तिचं महाराष्ट्र टीममध्ये सिलेक्शन झालं तेव्हा आम्हाला खूप आनंद झाला. आजूबाजूचे नातेवाईक, यांचे मित्रपरिवार सगळ्यांकडून फोन यायला लागले.
की ती महाराष्ट्रात तिचा जेव्हा पेपरला फोटो झाले आणि सगळ्यांनी वाचलं, तर लोकांनी आम्हाला सांगितलं की तुमच्या मुलीचे फोटो येत आहे, तुम्ही बघा, त्यांच्याविषयी ती सिलेक्शन झाली, पेपरला आलं आहे, आम्हाला पण गर्व आहे आणि तुमचं पण प्राऊड फील होतं आहे की तुम्ही पण शिकवलं तिला. म्हणजे एक तो क्षण अतिशय आमच्यासाठी महत्त्वाचा होता. आणि त्या क्षणामध्ये म्हणजे खूप जण असे अटॅच झाले, ज्यांना माहीत नव्हतं सिन्नरमध्ये असं क्रिट cricket खेळलं जातं. खूप जण इंटरव्ह्यूसाठी कॉल करायला लागले की सर आम्ही येऊ का, मॅडम आम्ही येऊ का, इतकं छान हे वस्तीवरचं cricket होतं आहे त्या आणि आम्हाला इथे माहीत नाही आणि इतक्या छान मुली या ठिकाणी खेळत आहे. तर त्यांनी इंटरव्ह्यूज घेतले त्याच्यानंतर आणि बघितलं एवढ्या छोट्याशा जागेत पण एवढ्या छोट्या जागेतून एवढ्या खेडेगावातून एवढ्या मुली घडू शकतात. तो तर आमच्यासाठी एक अविस्मरणीय क्षण होता. आणि अजूनही ती महाराष्ट्र संघात खेळते याचा आम्हाला प्राऊड फील होतं. इथूनही पुढे ती अजून भारताच्या टीमसाठी खेळ अशी आमची इच्छा आहे. आणि प्रतिनिधित्व तिने भारताचं प्रतिनिधित्व करून जागतिक लेवलवर आपलं नाव कमवावं एवढी आमची इच्छा आहे.
साक्षीच्या यशानंतर महिलांच्या क्रिकेटविषयी स्थानिक दृष्टिकोनात काय बदल तुम्हाला पाहायला मिळाला?
साक्षीच्या यशानंतर भरपूर ठिकाणी तिची वाहवा झाली. तिला प्राईज डिस्ट्रीब्युशन करण्यात आले खूप ठिकाणी, म्हणजे तिला प्रत्येक ठिकाणी बोलवण्यात आले. आणि त्याच्यानंतर त्यानुसार हळूहळू पेपरमध्ये बातमी पण यायला लागली, इथली इथली मुली असे असे खेळायला लागले, एवढ्या एवढ्या महाराष्ट्राच्या टीममध्ये खेळून स्वतःचं नाव तिने एक स्थान निर्माण केलं, नाव केलं. तर बाकीचेही पॅरेंट्सला वाटायला लागलं की आपण पण मुलींना पाठवलं पाहिजे, cricket खेळवलं पाहिजे. ती जर एवढं करू शकते एवढ्या खा खेडेगावातून येऊन किंवा एका छोट्याशा गाव सुविधा नसताना पण ती एवढं खेळू शकते, तर आपल्या मुली का नाही खेळू शकत?
सुविधा नसताना पण एवढं पुढे जाऊ शकते.
मग त्या दृष्टीने पण सगळे पॅरेंट्स जे आहेत आपल्या मुलींना पण तिथे ॲडमिशन घेऊ लागले. ज्या पद्धतीने माया सोनवणे खेळली, प्रियांका घोडके खेळली, त्या पद्धतीने बाकीचे पण पॅरेंट्सला वाटले की आपली पण मुलीने खेळलं पाहिजे आणि तिचं तिने cricket क्षेत्रात नाव केलं पाहिजे. त्यानुसार ते त्यांच्या मुलींना पण ॲडमिशन घ्यायला लागले.
साक्षीच्या काही लहानपणीच्या cricket खेळण्याच्या काही आठवणी आम्हाला सांगा.
साक्षी लहानपणी cricket खेळताना तिच्या वडिलांनी तिला शेड्यूल ठरवून दिलेलं होतं की तू सकाळी शाळेत जाऊन आल्यावर ती सायकलवरच शाळेत जायची आणि यायची सायकलवर. तिच्या वडिलांनी तिला सांगितलं होतं की शाळेतनं आल्यानंतर आमच्या इथे एक मोकळं पटांगण आहे जवळच अर्धा एक किलोमीटरवर, तिथे खूप मोठं पटांगण आहे, त्याचं एक राऊंड म्हणजे एक किलोमीटरसारखं आहे.
तर अ, तिथे जाऊन तिला राऊंड मारायला लावायचे. तर ती एवढी बारा साडेबाराला वाजता शाळेतून यायची आणि अ, तिची फक्त पाण्याची बॉटल घेऊन जाऊन तिथे ती अ, धावण्याचा हां, राऊंड मारायची.
राऊंड राऊंड मारायची.
तर अ, ते वडिलांना तिला वाटायचे ख खरंच ती राऊंड मारते की नाही, म्हणून ते वरती गच्चीवर जाऊन तिथून लक्ष ठेवून ते ग्राउंड दिसत होतं तिथे. ती एकटीच राहायची भर उन्हात आणि त्याचे दहा राऊंड मारून घरी यायची. तसेच अ, घरातसुद्धा जेव्हा आम्हाला हँगिंग बॉल वगैरे तेव्हा एवढी माहिती नव्हती. तर एक दोरी अटकून त्या सॉक्स असतो आपला पायातला सॉक्स, त्याच्यामध्ये साधा बॉल घालून त्या दोरीला अटकून तिला कंटिन्यू ते शंभर दोनशे असे हँगिंग करायला लावायचे. अशा आहेत तिच्या आठवणी. <chuckles>
मॅम, तुम्ही आत्ताच म्हटलं की ती रनिंग करायला जायची, तर ती त्यावेळेस किती वर्षाची होती?
ती साधारणतः नऊ ते दहा वर्षाची असेल. हो.
म्हणजे खूप लहानच होती.
हो, लहानच होती. पण तिला जे टार्गेट ठरवून दिलेलं होतं पप्पांनी, मला हे पाहिजेच म्हणजे पाहिजेच, तर ती त्या पद्धतीने काही असो पण ते करायची. मग तिला सांगितल्या पद्धतीने ती तेवढ्या गोष्टी केली, मेहनत केली म्हणून आज इथपर्यंत आहे.
करणारच.
त्याच्यामुळे त्या मेहनतीचं फळ आज दिसतंय की आज ती अंडर ट्वेंटी थ्री खेळते, महाराष्ट्रासाठी खेळते. हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्यात shivaji jadhav आहेत कोच म्हणून, त्यांचं पण योगदान आहे. तिला वेळोवेळी गायडन्स केलं. मिस्टरांनी पण तिला वेळोवेळी सांगितलं, मेहनतीशिवाय पर्याय नाही, तू मेहनत कर तर तुला त्याचं फळ आपोआपच भेटेल.
बरोबर.
कोणी काय केलं हे बघायचं नाही, आपण काय करतो, आपल्याला काय करता येईल, ह्या गोष्टी आपण बघणं महत्त्वाचं आहे आणि आपण त्यातून करून दाखवायचं.
साक्षी अभ्यासात आणि cricket या दोघांमध्ये कसा समतोल साधते?
साक्षी अभ्यासात लहानपणापासूनच हुशार होती आणि त्याच्या हुशार असताना देखील माझ्या मिस्टरांना क्रिकेटची आवड असल्यामुळे ते जास्तीत जास्त वेळ तिचा क्रिकेटमध्येच घालवायचे आणि तिला पण त्या दृष्टीने प्रयत्न करायचा म्हटल्यावर प्रॅक्टिस महत्त्वाची आहे.
बरोबर.
तर ते करत असताना तिला जास्त क्रिकेटमध्येच वेळ द्यायची ती, कारण ते प्रॅक्टिस महत्त्वाची तरच ती पुढे खेळू शकते.
बरं. हो.
आणि तिचे टूर्स राहायचे, त्याच्यामुळे शाळा पण कधी कधी बुडायची. मग शाळेचे शिक्षक वगैरे सुद्धा थोडंसं सांभाळून घ्यायचे. मग त्या पद्धतीने तिचा अभ्यास द्यायचे, तर ती तो अभ्यास घरी येऊन कव्हर करायची. तिचं आता मागेच दहावीचं वर्ष होतं, तर तिच्या बाहेर कंटिन्यू टूर्स होतात. एम सी एकडनं खेळत असल्यामुळे कंटिन्यू तिला बोलावणं होतं, तर एक महिना महिनाभर बाहेर असायचे. मग तिला वेळ देता येत नव्हता, तर तिला तो अभ्यास आम्ही एक प्रायव्हेट टीचर आहे तिथे, आपले बत्तीशे म्हणून त्यांना सांगून एक महिन्यात तिचा अभ्यास आम्ही तो कव्हर केला आणि तसे तिला मग शहात्तर टक्के मार्क मिळाले.
कव्हर करून घेतो.
म्हणजे ती अभ्यासात तिला काही जास्त सांगायची गरज नाही पडली, ती स्वतःहून तो कव्हर करून घ्यायची.
अरे वाह!
आणि थोडंसं झालं नुकसान अभ्या अभ्यासाकडे क्रिकेटमुळे, पण ते काही वाटत नाही. ती खेळते, तिच्या तिच्या पद्धतीने पुढे जाते, मेहनत करते, ती दोन्हींचा समतोल साधते, त्यात काही अडचण नाही एवढी.
साक्षीचे दररोजचे क्रिकेटचे वेळापत्रक कसे असते?
अ, साक्षी पहाटे सहा वाजता उठते, कधी कधी लेट पण उठते, पण मग तिला जिमला जायचं असतं त्या दृष्टीने ती सहा वाजता उठते.
अच्छा.
सहा ते सात साडेसात ती जिममध्ये अस असते. जे तिच्या फिटनेसच्या दृष्टीने जे जे काही महत्त्वाचं आहे ते जिम करते. तिकडून आल्यावर थोडा नाश्ता, जे तिला प्रोटीन्स वगैरे, जे अंडे वगैरे असं जे तिला घटक महत्त्वाचे खाण्यातून गेले पाहिजे ते ती नाश्ता करते. आणि त्याच्यानंतर ती आंघोळ करून परत आपल्या इथल्या ग्राउंडवर जाते. ग्राउंडवरती तिचं आठ साडेआठ ते बारा वाजेपर्यंत कंटिन्यू प्रॅक्टिस असते, बॅटिंग असेल, बॉलिंग असेल. त्याच्यानंतर येऊन थोडंसं परत आंघोळ वगैरे करून काही जेवण करून मग थोडा दुपारी आराम करते आणि परत संध्याकाळी चार वाजेपासनं परत तिचं ग्राउंडवर रुटीन सुरू होते ते सात वाजेपर्यंत. आणि कधी इकडे तिकडे थोडासा वेळ असेल, कधी कधी तिला आमचे मुलं क्लासला जातात, मग तिला ते आणायला जावं लागतं. कधी मी आजारी असले किंवा मी बाहेर असले, आता राजकारणामुळे मला पण कधी कधी बाहेर जाते, तर ती घरातलं सगळं हँडल करून घेते.
थोडंसं घरात लक्ष द्यावं लागतं.
तेवढ्या वेळेत जे काही लागतं काही नाही लागत ते सगळ्या जबाबदाऱ्या ती तिच्या सगळ्या पार पाडते.
म्हणजे दोन्ही पण लक्ष देते, क्रिकेटकडे पण आणि घराकडे पण.
हो, ती क्रिकेटकडे पण लक्ष देते आणि घराकडे पण जे काही गोष्टी आहे, मी आजारी पडले असेल तेव्हा मग घरातली जबाबदारी ती सांभाळते. मुलांचं काही असेल, लहान भाऊ आहे तिला, मला दोन जुळी मुले आहेत, हां, त्यांचं पण काही असेल शाळेत ने न्यायचं आणायचं ते पण बघते.
हो.
वडिलांचंही काही काम असेल तर ते सुद्धा ती बघते. म्हणजे सगळ्या जबाबदाऱ्या ती योग्य पद्धतीने पार पाडते.
साक्षीच्या क्रिकेटमधील यशाबद्दल तुम्हाला अभिमान वाटणारा असा एखादा आम्हाला क्षण सांगा.
तिचा अभिमान वाटणारा क्षण म्हणजे ती जेव्हा एन सी ए खेळायला गेली होती, जेव्हा तिचं तिथे सिलेक्शन झालं, मग त्याचे त्यांचे ट्र ट्रायल्स चालू होते मुंबईमध्ये. तर आम्हाला तिथनं एक सिलेक्टर्स होत्या, त्यांनी तिचं खेळणं बघितलं, तिची बॅटिंग्स बघितले, सगळं बघितलं. तर त्यांनी आमच्या इथले ते कोच shivaji jadhav त्यांना फोन केला आणि माझा नंबर घेतला की मला साक्षीच्या आईशी बोलायचं आहे म्हणून. तर आम्ही तेव्हा बाहेर टूरलाच गेलो होतो. ती तिकडे गेल्यामुळे आम्ही पण बाहेर फिरायला गेलेलो होतो.
बाहेर.
तर आम्हाला मुंबई मुंबईतच होतो आम्ही तेव्हा पण. फोन आलेला की तुम्ही साक्षीच्या आई बोलतायत का? म्हटलं हो. तर त्या बोलल्या की तुमची मुलगी खूप छान खेळते. म्हणजे त्यांनी मला फोन करून सांगितलं आणि वडिलांशी पण बोलल्या तिच्या की तुमची मुलगी खूप छान खेळते, असंच तिचं cricket चालू राहू द्या, तुम्ही कसं काय तिला तयार केलं, म्हणजे एवढ्या छोट्याशा याच्यातनं ती इकडे आली पण तिचं cricket एकदम इंटरनॅशनल सारखं आहे असे बोलले. आणि तो क्षण आम्हाला महत्त्वाचा. आणि तेव्हा तिने वेस्ट झोनकडनं खेळली आणि तिन्ही मॅचेसमध्ये चांगले रन केला. तेव्हा आम्हाला खूप प्राऊड फील झालं का आता हिला ही स्वतःचं करते, ही स्वतःची मेहनत घेतली म्हणून स्वतःचं तिचं करते, याचा आम्हाला खूप प्राऊड फील झालं. मुंबईला जेव्हा तिचं सिलेक्शन झालं तेव्हा जेव्हा ज्या पंचवीस मुली होत्या त्या सर्वांमध्ये ती सगळ्यात लहान होती आणि त्याच्या पाच पाच मुली होत्या प्रत्येक स्टेटच्या आणि ती एकदम लहान असूनसुद्धा तिने खूप हायेस्ट स्कोर होता तिचा तेव्हा. जे एन सी खेळली, वेस्ट झोनकडनं खेळली तेव्हा तिचा हायेस्ट स्कोर होता. तेव्हा आम्हाला खूप प्राऊड फील झालं की आपली मुलगी कुठेतरी तिची चमक दाखवते.
खेळण्यामध्ये मुलींना प्रोत्साहन देण्यासाठी आईची भूमिका किती महत्त्वाची असते?
आईची भूमिका तर यात महत्त्व महत्त्वाची असतेच. कारण जेव्हा जेव्हा तिच्या ती खेळायची आणि कधी कधी तिचा स्कोर व्हायचा तेव्हा आम्ही तिला शाबासकी पण द्यायचो. पण जेव्हा जेव्हा तिचा स्कोर होत नव्हता मग ती नाराज व्हायची. मग तिला समजून सांगणं की आपण आपली मेहनत थोडी कुठेतरी कमी पडली आणि असं काही नाही की मेहनत करूनही जर तुला जर फळ भेटत नसेल तर तू कॉन्सन्ट्रेशन कर, आज एक मॅच हारली काही हरकत नाही, पुढे तू त्याचा पूर्ण ती दुसरी मॅचवर फोकस कर आणि ती जिंक. अशा पद्धतीने मुलांना त्यांच्या खाण्याकडे लक्ष देणं, त्यांच्या झोपण्याकडे लक्ष देणं, म्हणजे सगळ्याच गोष्टीकडे आईची खूप महत्त्वाची भूमिका असते. सगळे ती बाहेर गेल्यावरती तिला काही जर चूक म्हणजे तिला वाटलं हां काही प्रॉब्लेम फेस वगैरे करायचे असेल तर तिने कधी पण आपल्याला त्या गोष्टीसाठी मैत्रिणीसारखं येऊन बोलावं, मला सांगावं आणि त्या पद्धतीने ती सांगते, सगळ्या गोष्टी सांगते मला.
प्रॉब्लेम फेस.
त्याचं मला पण ब बरं वाटतं. काही पण मी तर तिला सांगितलंय काहीही असो काहीही तुझ्या मनातलं काही पण मला डायरेक्टली येऊन सांग, म्हणजे मी आपण दोघी मिळून त्याच्यावर चर्चा करून त्या गोष्टी सॉल्व करू. अशा पद्धतीने आईची एक मैत्रिणीसारखीच भूमिका असायला हवी आणि आमची आहे. त्याच्यामुळे आम्ही एकमेकीशी आम्ही घरात आल्यावर कधी पण संध्याकाळी बसून चर्चा करतो, आज काय झालं, कुठे काय झालं, ती सांगेन मी सांगेन. म्हणजे मी जरी व्यस्त असले तरी ती आमच्या एकमेकीचं कॉन्टॅक्ट असतं आणि त्या पद्धतीने ती मी जरी बाहेर असले तर तिला काही गरज वाटली की मम्मी असं असं आहे तर तिला मी लगेच सांगते असं असं कर, असं असं गायडन्स घे, किंवा तू वडिलांना सांग, वडील पण तेवढेच सपोर्ट करतात तिला. मग अशी एकदम चांगलं आमचं रिलेशन आहे आणि चांगल्या पद्धतीने आम्ही आतापर्यंत हँडल करतो एकमेकींना. त्याच्यामुळे त्या गोष्टीचं आम्हाला जास्त काही वाटत नाही. एकदम चांगले मैत्रीपूर्ण संबंधाने जर आईने आणि मुलीने राहिलं तर नक्कीच पुढे जाऊन पण फ्युचर चांगलंच होतं.
साक्षीच्या क्रिकेटमधील भविष्याबद्दल तुमच्या काय अपेक्षा आहे आणि खेळात मुलांना समर्थन देऊ इच्छिणाऱ्या इतर पालकांना तुम्ही काय सल्ला द्याल?
साक्षीकडनं आता हीच अपेक्षा आहे की ती आता महाराष्ट्रासाठी खेळते तर तिने आपल्या भारतासाठी खेळलं पाहिजे, अशी माझी खूप इच्छा आहे.
बरोबर. हो.
त्या दृष्टीने तिने आता पुढचे पण प्रयत्न म्हणजे थोडी मेहनत वाढवायला पाहिजे, जेणेकरून ती त्या स्टेजला पोहोचेल आणि आपलं एक भारताचं प्रतिनिधित्व करेल. तेव्हा मला खूप प्राऊड फील होईल का ती भारतासाठी खेळली. ही माझी अपेक्षा आहे, तिने भारतासाठी खेळावं आणि त्या पद्धतीने पुढचं प्रतिनिधित्व करून न्यू जिंकून यावं, एवढं माझी इच्छा आहे. आणि इतर पालकांना मी सांगू इच्छिते की तुम्ही देखील मुलांना मुलींना स्पोर्टमध्ये टाका.
बरं.
cricket च नव्हे तर इतर कोणत्याही गेम्समध्ये त्यांनी मुलींना पुढे न्यायला हवं, जेणेकरून त्यांची मानसिक, शारीरिक सगळ्या मेंटली ते स्ट्रॉंग होतात आणि अशा पद्धतीने मेंटली स्ट्रॉंग झाले तर स्वतः पुढे जाऊन स्वतः त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण होतो. त्या आत्मविश्वासाने त्या पुढे खूप पुढे जाऊ शकतात, चांगलं कार्य करू शकतात आणि वेगवेगळ्या क्षेत्रात प्रगती करू शकतात.
मॅम, तुम्ही आमच्या क्रिकेटच्या आदिशक्ती या शोमध्ये आलात त्याबद्दल तुमचे धन्यवाद. तुम्हाला आणि साक्षीला पुढील वाटचालीसाठी खूप शुभेच्छा.
धन्यवाद मॅडम. आपण cricket टी व्हीतर्फे प्रीती मॅडम तुम्ही आमच्या इथे आलात आणि आमच्या प्रत्येक छोट्या छोट्या ज्या क्रिकेटच्या मुली आहे त्यांच्यापर्यंत, त्यांच्या घरापर्यंत जाऊन जे काही तुम्ही त्यांच्याविषयी माहिती घेतली, सगळ्यांना विचारलं, त्याबद्दल आपले खूप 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 धन्यवाद. cricket टी व्हीचे खरंच मनापासून धन्यवाद की त्यांनी मुलींकडे त्यांचं पुढचं भवितव्य काय आहे आणि इथून मागे काय भवितव्य, त्यांचं जो भूतकाळ आहे तो सगळं जाणून घेण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल मी cricket टी व्हीचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.